आंधळी जिल्हा परिषद शाळेच्या वतीने शाळेच्या 121व्या वर्धापन दिनानिमित्त कला आविष्कार व माजी विद्यार्थी मेळाव्याचे आयोजन शाळा व्यवस्थापन समिती व ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी प्रांत अधिकारी सौ उज्ज्वला गाडेकर, शांतिगिरी महाराज बाबाजी, गट शिक्षणाधिकारी लक्ष्मण पिसे, सरपंच दादासाहेब काळे, अर्जुन काळे, DS Kale, Balwant Patil, मुख्याध्यापक घनश्याम काळे व इतर उपस्थित होते. दरम्यान बोलताना प्रांताधिकारी गाडेकर म्हणाल्या, शाळेच्या विकासात शिक्षक, पालक, सरपंचाचेही योगदान असते. त्यांनी ठरवल्यास शाळा उत्तम होऊ शकते. त्याचे उदाहरण आंधळी जिल्हा परिषद शाळा आहे. लहानग्यांकडे पाहून सात रंगांची उधळण झाल्यासारखे वाटत आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलेला विद्यार्थी कधीही कमी पडत नाही, याचे उदाहरण मी स्वतः आहे. जिपा शाळेतील ज्ञान.
राजकारणामध्ये आलो ते माझे बंधू आदरणीय अर्जुन तात्या काळे, माझे मार्गदर्शक DS भाऊ काळे, या गावातील सर्वच आमची टीम, मी सगळ्यांची आता नावं घेणार नाही कारण आपल्याला भुकी तेवढी लागलेली आहे. मी बाबाजी या गावचा खूप ऋणी राहील की माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला, माझ्या आईवडिलांना दोघांनाही लिहिता वाचता येत नाही, अशा या शेतकरी कुटुंबात ते मुलाला गावाने 3 वेळा सरपंचपद भोगण्याची संधी दिली, सोसायटी चेअरमनपद भोगण्याची संधी दिली. परंतु हे काम करत असताना की माझ्या मनामध्ये सल होती की तू 3 वेळा सरपंच झाला का 10 वेळा सरपंच झाला, ह्याच्यापेक्षा गावाला काय तू देऊन जाणार आहे, गावासाठी काय ठेवून जाणार आहे. म्हणून आदरणीय मी पिशे साहेब असतील, आमचे घनश्याम काळे सर असतील, वरकड मॅडम असतील, चिरमे मॅडम असतील, आमची संयुक्त मिटिंग झाली. मी सरपंच झाल्यानंतर पहिल्या 15 दिवसामध्ये मिटिंग घेतली की मला या शाळेसाठी काहीतरी करायचंय. आणि बाबाजी फक्त आम्ही 2 महिन्यामध्ये शाळेत काम केलं. आदरणीय मी पिशे साहेबांना मनापासून धन्यवाद देईन की त्याच माणसामुळं की जेणेकरून त्या माणसाला मी खूप त्रास दिला. संध्याकाळी 10 वाजता, संध्याकाळी 11 वाजता फोन करायचो, साहेब मला असं असं करायचंय. त्या माणसाच्या मार्गदर्शनाखाली फक्त 2 महिन्यामध्ये आपली शाळा जिल्ह्यामध्ये दुसऱ्या क्रमांकावर बसली. नवे नवे तर खरं तर पहिल्या नंबरवरतीच बसली असती, परंतु जे काय तांत्रिक बाबीमुळे बसली नाही. परंतु आपण न खचून जाता याही पुढं आपण शाळेचा कसा जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात नंबर आला पाहिजे या अनुषंगाने आपण काम करावायचं आहे. यासाठी आज आपल्याला आदरणीय महंत शांतिगिरीजी महाराज यांच्या जनप्रतिष्ठानच्या वतीनं 25,000 रुपये देणगी दिली आहे. आपल्या गावातील सर्वच लोकांनी खूप शाळेमध्ये देणगीचा वर्षाव केलेला आहे. असाच यापुढे मी एकच सांगेन की तुमचा एक छोटा भाऊ.
Birthday to You. Happy birthday, dear primary school Andhali. Happy birthday to you. Many many happy returns of the day.
वर्ग असेल, पत्रकार बंधू, शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मला आज खरं सगळ्यांचा महत्त्वाचं म्हणजे दादासाहेब काळेंचा आभार मानू वाटतंय की त्यांनी मला ह्या कार्यक्रमाला बोलवलं आणि माझ्या जिल्हा परिषद शाळेतल्या आठवणींना उजाळा मिळाला. म्हणजे अक्षरशः जेव्हा ती गाणी बघत होते, त्यांचं सिलेक्शन म्हणजे आपण जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षकांचं खरं कौतुक वाटतं. त्यांचं गाण्याचं जे सिलेक्शन होतं त्या कशा पद्धतीने आपण त्यावेळेस सिलेक्शन करायचो त्याच बेसवर आत्ताही आपली शाळा आहे आणि एवढा सुंदर प्रोग्राम शाळेने अरेंज केला आहे, त्याबद्दल मी शाळेतल्या सर्व मुख्याध्यापक असतील, सर्व कर्मचारी असेल यांचं खरंच खूप खूप कौतुक. आज असं वाटलं सगळ्या मुलांना बघून की आंधळी गावामध्ये तुमच्या सात रंगांची उधळण झाली आहे. सगळे छोटे छोटे मुलं, आपण ज्या मुलांमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद आहे किंवा त्यांचा उत्साह खरंच वाखाणण्याजोगा होता. अजून एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा की शाळा किंवा गाव आपण चांगलं करण्यामागे, शाळेच्या चांगल्या ह्याच्या मागे शिक्षक तर असतात, पण गावचे सरपंच असतील, सदस्य असतील, पालक वर्ग असेल, शाळा व्यवस्थापन समिती असेल, ह्यांनी जर ठरवलं तर ती शाळा अतिशय सुंदर होऊ शकते. आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे तुमची आंधळीची शाळा आहे, जी शाळा जिल्ह्यामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आली आणि त्यांनी 2 लाखाचं बक्षीस घेतलं. अतिशय सुंदर प्रकारे त्यांनी हा अभियान ह्यामध्ये राबवले. माननीय जिल्हाधिकारी महोदयांचं एक प्रोजेक्ट आहे किंवा त्यांचं एक स्वप्न आहे की स्मार्ट स्कूल प्रत्येक तालुक्यामध्ये झाले पाहिजे आणि आपले जे विद्यार्थी आहेत, जे प्रोफेशनल स्कूलमध्ये शिकतायत, ते आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकले पाहिजे. आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकलेला विद्यार्थी कुठेही कमी पडत नाही आणि ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे मी स्वतः आहे. कारण की आपण जर बघितलं कॉन्व्हेंटचे विद्यार्थी, आपण म्हणतो की चला आपण शिक्षणासाठी आपण कॉन्व्हेंटच्या स्कूलमध्ये टाकूयात किंवा चांगल्या स्कूलमध्ये टाकूयात, पण त्याचा उपयोग आणि आपल्या जिल्हा परिषद शाळेचं जे प्रॅक्टिकल नॉलेज असेल किंवा ज्या पद्धतीने आपले शिक्षक शिकवतात त्या पद्धतीचं जे नॉलेज असेल ते आपल्याला कुठेही मिळत नाही. त्यामुळे सगळ्यांचंच मी खूप खूप कौतुक करते आणि माझ्या आपल्या शाळेला शुभेच्छा.
आदरणीय अर्जुनजी काळे तात्या यांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन आणि त्यानंतर श्रीफळ फोडून या कार्यक्रमाची सुरुवात होते. टाळ्यांचा प्रचंड गजर होतोय. प्रत्येक क्षण या ठिकाणी आमच्या सर्वांच्या अखंड ऊर्जेची उंची वाढवणारा हा क्षण, पुढचा सत्कार संपन्न होत आहे. सन्माननीय संतोषजी काळे सर यांच्या शुभ हस्ते श्रीफळ फोडून या कार्यक्रमाचं उद्घाटन संपन्न होत आहे.
संतोषजी काळे सर यांच्या हस्ते या ठिकाणी श्रीफळ फोडून या कार्यक्रमाचं उद्घाटन संपन्न होत आहे. पुढचं श्रीफळ फोडून या ठिकाणी हा दिवस खरोखर आनंदाचा. मांगल्यमयी छायाचित्रकार आणि पत्रकार बांधव, एकदा जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या या क्षणासाठी. हा क्षण आमच्यासाठी उत्साहाचा. क्षितिजावर अनेक जिल्हा परिषदेचे पदाधिकारी देखील याच गावाला दिलेत. विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असताना या शाळेनं तुम्हाला ज्ञानवंत केलं, यशवंत केलं. हे सगळं आज शाळा आनंदी आहे. घराघरामध्ये आपण मुलांचे वाढदिवस साजरे करतो. आज आपण शाळेचा 121वा वाढदिवस साजरा करतोय आणि म्हणूनच एकदा जोरात टाळ्या होऊन जाऊ त्या शाळेसाठी. आणि या शाळेतून जे विद्यार्थी घडले, आज अनेक विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत. तुमच्या सगळ्यांचं खरं तर येणं, तुमचं शुभ आगमन या ठिकाणी झालं आणि आज शाळा आनंदून गेले आहे. जसं आईला आपलं दूर असलेलं मूल जे आहे ते जवळ आल्यावर जेवढा आनंद होतो, आज देखील शाळेची सगळी लेकरं, तुम्ही सगळे जे आलेले आहात, तुम्ही सगळे या ठिकाणी आलात आणि या वाढदिवसाला एक वेगळ्या तेज आलंय, वेगळी शोभा आणली. तुमच्या सगळ्यांचं शाळा व्यवस्थापन समिती आंधळी आपलं हार्दिक हार्दिक स्वागत करते. सर्व देणगीदारांचं देखील या ठिकाणी हार्दिक हार्दिक आभार मानते. तुम्हा सगळ्यांचं जे स्वागत आहे, खरं तर पुढच्या काही मिनिटांमध्ये.
विद्यार्थ्यांनो, नीट, JEE, CET करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था Photon Career Academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 93564 720.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू.